आयला घोडा ना फुटला हो कस काय आजी, घोडा ना फुटला काय?
हा हा, पुन्हा नाही गारखांना डोक्यात.
सगळं रक्त रक्त झालं. हा? टाक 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 टाक. काय झालं गाडी? ते बघत होतो.
नाकात बोट घातलं होतं का?
नाही नाही, काहीच नाही. नाकात काय याला बोट घालू.
त्याचं काय सांगताय तर?
राम राम मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्याला आहे ना इथं मेथी लावायची बरं का. काल तयार केलं होतं वावर. आता आजी गेल्यात खाली गवत घ्यायला मिरचीतलं, तिकडं चाललोय. मिरचीतलं गवत झालं का बघतो काढून, कारण की तिला आहे ना रोगरचा फवारा मारायचा, लय कोकडा पाडलाय. झाला असलं तर घेतो मारून, किंवा मग संध्याकाळी मारतो, कारण की आता तिकडून आले का आजी लगेच हे का टाकावं लागेल मेथी. अख्खी नाही टाकायची बरं का आपल्याला, उगा आता थोडी टाकायची आहे. एक रेनपाईप पाथरू आणि तेवढी देऊ टाकून, तिकडचा भाग नाही इकडचा भाग, आणि हे करून टाकू. आता आहे ना याला पाणी सोडावं लागेल मग पालकाला. पालक मस्त भारी उगलाय आता इकडं सगळा. या इथंच काय झालं काय माहिती त्याला, एवढा एवढा पट्टा असा, एवढा हे असं एवढा पट्टा. बाकी ना तिकडं लय भारी उगलाय बघा, इकडं लय भारी उगला. चला आजी काय म्हणतात बघू, मग करू पुढच्या कामाला. चला गाडी इकडचा पट्टा झालाय असा, हे दोन तीनच ओळी राहिल्यात. आजी किती राहिलं अजून गवत?
एवढं राहिलं आता. हे इकडचं घेते, हे इथून असं हे सर्व करून घेते मागचं आणि मग पुढचं काढी.
कितीक दिवस चलन?
आता काय याचं एक तिथे आज लीलाबाई गेली काय नाही.
कारल्याला मस्त फुलं आलेत बुवा आता.
याचं बुड कुठे याचं जाईन
इकडे येते.
आहे ना.
चालू दे हळू चालू चालूच.
बाबा कुठे?
बाबा आहे ना ते बातम्या बघू राहिलेत. आजीच होत आहे तर बसतो थोडं हे कडलं
माझं तर नाही व्हायचं आपलं.
मग जातो मी घरी, कारण की आहे ना आता राजहंसन त्यांचं कोंबड्यान त्या सोडायच्यात अजून मला. कोंबड्यान त्या सोडल्या का एकदम मोकळं झालं का झालं. गौरीला एक दोन गठुड्या, कालचे गठुडे नाही टाकले अजून, तिला देतो.
नाही नाही, ते टाप धुडके बाबाला म्हणा घेऊन या.
चला रे आला, चला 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 वात. ए मारू नको गौरी, आला रे. सगळी धूळ उधळीली, सगळी सगळी धूळ धूळ केली बाबा. आजीन धुडकी घेऊन बोलवलंय. लवकर या बरं का, आपल्याला हे लावायचंय, मेथी लावायची. अगं डोळ्याला लागलं काय काही इकडं? या इथं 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 लाल लाल झालंय, लागलं.
चला आता आलो इथं, पाईप घेतो आथरून. आता आहे ना असे निशाण केलेत मी इथं, खड्डे केलेत, कारण की इथं आहे ना एक कॉक बसवायचा इथं ऑलरेडी आहे, आणि ह्यो कॉक थोडा अलीकडे घेऊन इथं घ्यायचा आहे असा या इथं, आणि इथंच एंड कॅप लावून टाकायचा आहे, मग इथलचं काम होऊन जाईल. आता आहे ना मला फक्त दोन हे करायचे, एक तर आहे एकाला बॉक्स पाडायचं पाईपाला, तिथं द्यायचं आहे जॉईन करून, आणि एकाला फक्त कापून इकडे घ्यायचं अलीकडं. आणि आहे ना आता एंड कॅप नाही आहे आपल्याकडं, त्याच्यामुळे पाईपाचाच एंड कॅप तयार करतो मी. चला आता करू काम चालू आपलं, टपाटपा घेतो करून एवढं आता उन्हाच्या आधी, मग आजी लगेच टाकते मी इथे. आता घे बस.
हो का?
हा इकडून बसायला पाहिजे होतं. हां इकडून बस. हा घाला माग, घाला घ्या माग, घाला माग कॉक आहे बरं का, पण आता
असं नका आता काय
एकदम आत घाला, घाला आता
लई झालं.
फिरवा त्याला, ते वाकडं झालं एक इकडं आणि एक इकडं, एक इकडं आणि एक इकडं तोंड झालं ना.
कोणकडं पाहिजे तो? हा
हा बस ओके. हा निघायचं नाही ना हे
नाही याचा दुसरा कोणता नाही निघत, ते निघतो
निघायचं नाही ना, नाही काढ नका, निघत नाही,
नाही निघत.
कारण की ती इथं एक बसवायचं आता, बॉक्स पाडून बसावं लागेल ते आता.
कुठं बसायचं इथं?
हे इथं बॉक्स पाडून बसावं लागेल, इथं बॉक्स पाडावं लागेल मला आता.
हा हा बर.
चला भाऊ एंड कॅप बी झाला आता. होय याला हे कुठं येणार, 2 मिनिट धरा बरे. हे धरा ही टोपी, हे कॉक बी बसवलाय आता इथं. आता याचं आहे ना इथं मध्ये पाईप नाही टाकलं एक्स्ट्रा इथं मध्ये कुठं
कुठं? नाही नाही. हा
बस कापा ते.
किती कापायचा? इथून कापू का?
हा कापा आणि तोंड करा मोठं चांगलं,
नाही नाही, एवढंच कापू का याच्यावर मोठ लांब करू?
बस ते अंगठ्यापर्यंत. चला आता सगळे पाईप झालेत आथरून, तिन्ही बी कॉक बी चालू केला. थोडं टाकीतलं पाणी सोडून बघतो, पाणी लिकेज बिकेज नाही त्या काळ्या पाईपात, कारण की ना असेच पडलेले 2-3 दिवस, 2-3 काय 15-20 दिवस खारुताईनी कुरतडले असते. काय उडणार आहे पाणी अर्ध्या रिंगीने. चला करतो बंद, जाऊन द्या, करा बंद. अर्ध्या रिंगीने काय होणार. बापरे. चला करू दुपारी. चला त्या पिशवीत मेथी आहे ना थोडी, त्या पिशवीत मेथी आहे ना थोडी,
आहे ना ते टाकता येईल फक्त हे पायपा
मग पट्टाच करतोय, एवढाच पट्टा आहे. तुम्ही उभा राहिले का अलीकडे इथपर्यंतच करतोय मी, तिकडे तर ढिगळं येतं. बटाटे अजून निघू राहिलेत भाऊ इथून.
पहिले ते निघत नाही.
मग काय
बटाटे दे ना. काय नाही ठेवलं का?
काडीच पीठ ठेवा ना लटकून तिथं,
ठीक का काळीची पेटी कशाला?
राहू द्या ना, तिथं लागन ना आपल्याला. होय गावात चालले ना, थोडं काही तर थंड ना पेप्सी आणि मला पाण्याची बाटली द्या, मी ओढितो तवर सगळं ओढून होईन तुम्हाला येऊस तर.
हं? हा हा आता
हा चाललंय ते मेथी आहे ना
अरे दळून आणा पण ते आता
दळून आता उघडा असेल ना तो
गिरण नाही ना तिथं.
गिरण नाही कुठे गेल ते मग
काम चालू आहे तिथे.
बरीच सोय आता या लवकर. काय झालं?
पाणी.
सुपर फॉस्फोरेटची पावडर देतो आता टाकून मी सगळी.
चल पळतच आता.
अहो पॅन्ट नको येऊ.
नाही नाही नाही, येऊन दे, काय नाही होत. शेतकरी कसा.
डोळे झाका दोन मिनिट इथं
आयो, आमच्याकडे वेगळं.
काय मुंग्या आहे इथं मरणाचं, पायाला लगेच चावायला लागलं.
हा ना,
तू जशी सणा सणा चाल ना तिथून.
आत्ता बघा आता सणा सणा निदान दिसलं पाहिजे ना असं हे.
ढिगळं ढिगळं नाक सोड बरं का आजी, ढिगळं पडत आहेत तुमचे पाय खाली टाकून
हा.
तुम्हाला.
उगली पाहिजे बरं का, तशी घाई नको करू.
हा काय ना करू नाही टाकतो बरोबर.
बस इकडे मी
आता मला ते हे झालं हे सर तुम्हाला माहीत नाही ते माझे
थोडं पटपट का टाकायची.
तुम्ही लय पटापट टाकली ती माझी बघा बरं कशी पडली, कुठे ढिगाळ आहे का बघा बरं माझं तुमचं
हा, पटापट टाकी म्हणजे जागेवर हातामध्ये जागेवर
होईल होईल होईल, ती बरोबर होईल.
नाही होत ते बघा तुमचं इथं खड्ड्यात दिसतं, इथं काहीच नाही. त्यामध्ये तुम्हाला एक्सपिरियन्स आहे पण आता तुम्ही लय टपाटप टाकली.
आणि
ते टाकली मग ते टपाटप टाकली म्हणजे पातळ होती, पातळ.
नको टाकतो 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 मी टाकतो नको सारखं ते आता ते नेमकी मी आहे ना जेवढी मूठ घेतली ना तेवढी तुम्ही जास्त कमी घेतली का पुरायची नाही ती.
कमीत कमी जास्त करायची चान्स नाही तुला.
हा परत पुरायची नाही ती. जरा तुम्ही व्हिडिओ काढा माझे.
धन्यवादाला घ्या रे.
धन्यवाद आहेत. इथं गार राहतं, इथं बरोबर उगती थंडीने, इथं गार राहतं. चला आता झाले पैप बी आथरून झाले, बाबांनी दोन आथरेला, शेवटचा आथरायचा आहे. सगळं झालंय बुजून बी. आता रात्री बांध सोडायचं बाबा थेट हर का.
ते थोडं इकडंच घ्यावं लागतं, कारण की सरळ नाही आहे ना वावर, इकडं फुगलेलं आहे, मग थोडं इकडं पाईप घ्यावं लागतो. झाला का? थोडा इकडंच घ्या बरं का.
मला हे बघ.
हा बोक्षेवरच आहेत.
हा कुंकडे घेऊ.
हा बरोबर आहे. थोडा ते वर खाली झालेला आहे थोडा. बास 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 बास. आणि तिकडे त्या साठ टाकून ते पेरूच झाडात. आजी म्हणल्या ते मध्ये आहे ना सगळी कोथिंबीर उगणार आहे.
होय
धने होते, कारण की कोथिंबीर लावली ते हावरीच तिथं सगळी, आणि सगळे धने आले ते तिला. हा
दे टाकून यायला
धने आहे ते तिला
येईन जाऊन द्या चला.
बारीक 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 बारीक.
कोथिंबीर आणि धने. होय दे टाकून याला घासाला दे टाक.
हा द्या ना टाकून मग, त्या टाकून त्याला काय झालं तेच काम.
हा असं करू.
हा चला जेवायला, भूक लागली मला आता.
आंघोळी करून
आंघोळ केली का दादा? तो
आंघोळ करायची मला आज.
आधी आंघोळ.
करा करा आंघोळी करा.
चला लवकर. आयला घोडा ना फुटला हो कस काय आजी, घोडा ना फुटला काय?
हा हा उन्हाने गारखाना डोक्यात
सगळं रक्त रक्त झालं.
असं घातलं का पाणी असं असं मारे जशी गार पाणी घेऊ.
हा हा
डोक्यात त्यांना कुसो
अरे बापरे, रक्तचे सगळं रक्त येतंय.
दुसरं नको फक्त ते हे करायचं माणूस तरी कोण
काय भो उन्हाने ना अवघडच केलंय माझं एक.
गार पाणी घेऊन माठेवर मारा आणि तसं मार.
टाक टाक टाक. चांगलं राहतं. काय डाळ कधी आणली?
काल
म्हणजे आणले भले.
ते जपून ठेवा बरं काही. तुम्ही काय करता?
हे मी कांदे चाळीचं आपल्याला घरी ठेवायचे.
आपल्याला आहे ना 5 वाजता जाऊन जाळी आणायची. एक जाळी.
आणायचे का? ठरले का?
हा एक जाळी सुट्टी भेटन ते बघू आता.
बा मग हे करू. ते
एवढे बसते ना असे आणू एक,
माठातलं पाणी घेऊ आणि
पितो ना ते पाणी. काय मला नेमकी मी काय झालं, डायरेक्ट पडलं रक्त नाही का हातावर. म्हणलं काय झालं गाडी ते बघत होतो.
नाकात बोट घातलं होतं का?
नाही नाही काहीच नाही, नाकात काय याला बोट घालू.
त्याचं काय सांगताय वर वर झालं.
नाही हे उन्हाने फुटत
आता गेला पण.
मग सकाळ पाणी लावलं का
हे त्याच्यासाठी झोपा ना बरं. झोपत जर समजा दुःख आलं तर काय करायचं?
डुक्कर आलं. एवढी घरी ठेवता का आपल्या घरचे काढता का?
धर हा जर का असं या आता धर.
घरचे काढताय का?
हा
मोठाले बारकाले.
अजून एखादी असेल ना गोणी अशी 10 रुपयाला एक गोणी बरं काही.
नाही नाही शिका केवढ्याला?
हा 10 रुपयाला.
हा मग जमन गोण्यात आणू आपण.
आणि त्या दिवशी तो मोंड्यावाला 25 रुपये का 30 रुपये म्हणला.
ते येड जाऊन त्यांचं काय
काय ते खरंच ना राव.
आपण 10 रुपये म्हणलं आणू.
बर बर. झोपले का? आंबा भेटला या वर्षीचा आपल्या समोरच्या घरासमोर. हा
लागली
पहिलाच आंबा आहे, लागली पाडी ती आता. यांना वेळ आहे अजून इकडच्या आंब्यांना, पण ह्यो लागला हो पाडी, का विषय नाही. हा हा हा, घरचा आंबा खायची वेगळीच मजा आहे. अजून झाडावर पिकलेला पाहिजे, विषयच नाही करायचा. कातड्यासोबत खात असतो मी अजून ना, कारण की ते पाड आहे, अजून आंबा नाही झाला तयार. आंबा असताना पुरं पिवळं पडलं असते कातडं. अजून तयार आहे आता 15-20 दिवसात चालू होते नाही. कळते जून जुलैला येत असते बरं का, पण आता लवकर झाले असं आहे काय माहिती. चला आता बाबां मी चाललोय कांद्याला जाळी आणायला, तिकडे जाऊन आता येऊ जाळी घेऊन. हळू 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 हो ओके. चला आता शेवगावला भेटू आपण. इथे घेतली बरं का, पण स्वतःलाच बांधून घ्यावं लागली होती, मरणाचे काळे हात झालेत.
तर हे कर बरं का.
हळूहळू टाकावं लागेल ते आता. हा जाळी झाली मोठी, इथं बसती का नाही काय माहिती बाबा आता. चला बसली, बसा बसा, चला आबा मला घेऊन द्या पुढंच. तशी बशी बसली भाऊ, फक्त सुटली नाही पाहिजे तार. पुरा काळा झालोय बघा, नवी तारी नाही ना, पुरा काळं झालंय.
ते या नको जशी कागद
आणा पुसा पुसा आणा जा. त्याच्यामुळे नवीन पॅन्ट नाही घालू आलो, जुनी पॅन्ट घालून आलो. अरे अरे बघा सगळा.
मला एक माहिती आहे.
चला बसा लवकर,
अयो
येऊ का?
चला आता चल. फक्त आता ते पुढं गेलो करू.
चला घरी आता, डायरेक्ट घरी भेटू आता आपण, कारण की ना चला डायरेक्ट घरी भेटू आता. कोणाला लागली नाही पाहिजे फक्त आता या दोन कोपऱ्याकडून.
हा आता हे करू.
चला चला भाऊ, आता आणली जाळी. उद्या बांधता का बाबा? होय बाबा, उद्या बांधता का जाळीला?
हा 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 निघले आता हे कपड्यासाठी काढायचे नाही तर नाही तर एवढ्या याच्यावरच बांधून घेतो.
उद्या बांधायचं ना? निघतो का हात? निघत. अरे गोल्या, ए गोल्या, गोल्या कुठे गेला होता बरं? त्याने सगळं डोळ्याला लावलंय काय? अरे कुठे गेला होता फिरायला? अय बंडे कुठे गेल ती सांग खरं. काय गाड्या लयच अवघड आहे. चला भाऊ आता, चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. हे बघा, हे नाही त्याचा बल्बच गेलाय. काय भारी वातावरण झालंय भाऊ. वा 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 वा, काय भारी ढगडं झालेत.